मुंबईच्या गोरेगाव भागामध्ये पती पत्नीचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ माजली. सेल्समन पतीने फिजिओथेरपिस्ट पत्नीची हत्या करून मग स्वतः जीवन संपवल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणात पती किशोर पेडणेकर तणावात असल्याचा संशय पोलिसांना आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील गोरेगावच्या इमारतीमध्ये पती आणि पत्नीचा मृतदेह आढळून आला आहे. किशोर पेडणेकर आणि राजश्री पेडणेकर असं मृतदेह आढळून आलेल्या पती पत्नीचं नाव. या घटनेतील पत्नीचा मृतदेह अपार्टमेंटमध्ये तर पतीचा मृतदेह इमारतीच्या आवारात आढळून आला. किशोर पेडणेकर यांनी त्यांची पत्नी राजश्री यांची गळा आवळून हत्या करून मग इमारतीवरून उडी मारल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलिसांनी या दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं असून पण डॉक्टरांनी त्या दोघांनाही मृत घोषित केलं. याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त आनंद भोईटे यांनी दिली आहे. गोरेगावच्या टोपीवाला कॉम्प्लेक्समध्ये हा प्रकार घडला. किशोर पेडणेकर हे उडी मारून पडल्याचं समजल्यानंतर तिकडे पोलीस आले. पोलिसांना त्यांच्या खिशात घराच्या चाव्या आढळल्या. यानंतर त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता त्यांची पत्नी राजश्री यांचा मृतदेह घरामध्ये होता. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. बिल्डिंगवरून उडी मारण्याआधी किशोर पेडणेकर यांनी एका नातेवाईकाला मेसेज करून त्यांची बँक खाती, मालमत्ता आणि नॉमिनीबाबत माहिती दिली. तसंच फ्लाईटचं तिकीट पाठवून दिल्लीत राहणाऱ्या आपल्या मुलाला रात्री 9 वाजेपर्यंत घेऊन येण्यास सांगितलं. यानंतर किशोर पेडणेकर यांनी स्वतःच्या पत्नीला संपवलं आणि स्वतः उडी मारली. गोरेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजश्री पेडणेकर या व्यवसायाने फिजिओथेरपिस्ट होत्या. पोलिसांनी या प्रकरणी किशोर आणि राजश्री यांच्या मुलाला मुंबईमध्ये जबाब नोंदवण्यासाठी बोलवलं. किशोर पेडणेकर हे डिप्रेशन आणि इतर काही आजारांनी त्रस्त होते, तर राजश्री पेडणेकर मलाडमधल्या आरोग्य संस्थेत प्रॅक्टिस करत होत्या.